बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ससून डॉक परिसरातील कोळी बांधवांच्या प्रश्नांसंदर्भात ठाकरे सेनेने कोळी बांधवांच्या पाठीशी ठाम उभं राहण्याचा निर्णय घेतला आहे. पाहूयात.
त्यावेळेला शिवसेना प्रमुख जे बोलले होते त्याचा अर्थ आता वेगळे जण काही काही जण वेगळा लावू शकतात. अन्यायावरती तुटून पडा, आपण म्हणून आता आम्ही तुटूनच पडतो, तर तसं नाही. मी तर म्हणेन अन्याय तोडून टाका, अन्याय तोडून टाका, अन्याय सहन करायचाच नाही. निसर्ग वादळ आलं, टोकते वादळ आलं आणि अक्षरशः काही वेळेला घाम फुटायचा. कारण मी कलेक्टरना जेव्हा चौकशी करायचो ते म्हणाले, साहेब अजून एवढे म्हणजे एकूण एवढे मच्छीमार समुद्रात गेलेले, एवढे परत आले, अजून एवढे बाकी आहेत, अजून त्यांना संपर्क होत नाही. मग कुठे तुम्ही जाता, काय करता, गेले तर किती दिवस राहता, कसे राहता, आणि इकडे आल्यानंतर जर का तुम्हाला अपमानास्पद राहावं लागत असेल आणि तुम्हाला हुसकावण्याची भाषा जर का कोण करत असेल तर तो अन्याय तोडून मोडून टाकल्याशिवाय शिवसेना स्वस्थ बसणार नाही, हे मी तुम्हाला वचन द्यायला आलो. फक्त एकजूट मजबूत ठेवा, त्याच्यामध्ये कोणाला काड्या घालण्याची संधी देऊ नका. आपलं जे काय आहे ना मच्छी का पाणी आणि आपलं मराठी माणसाचं पाणी हे त्याला बरोबर पाजायचं, हे त्याला बरोबर पाजायचं. बाकी काय काळजी करू नका. आणि आता कोळी महिला म्हटल्यानंतर काही वेगळं सांगण्याची गरज आहे. एकदा का कसं चिडलं की काय करता तुम्ही, मग तर घाबरता कशाला तुम्ही, मग तर अजिबात काळजी करू नका. फक्त आत्ता ह्या एका टप्प्यावरती आपण आलेलो आहोत. मी म्हणेन हा एक ठीक आहे, पहिला टप्पा आपण जिंकलेला आहोत, पण दुसऱ्या टप्प्याची जर का कोणी तयारी करत असेल त्यांच्याकडनं तर त्यांना म्हणू की आता आम्ही संपवून टाकू, विषयच संपवून टाकू आम्ही. त्याच्यामुळे आता आमच्या नादी लागू नका. केवळ कोळीच नव्हे तर संपूर्ण आहोत आम्ही, हिंदू तर आहोतच, आम्ही अस्सल मराठी भाषा बोलणारे हिंदू आहोत. कोणाला काय प्रॉब्लेम आहे, कोणाला काय प्रॉब्लेम आहे? असं काय नाही आहे की कोणाची अमुक एक धर्माची भाषा ही, असं काय नाही आहे. आम्ही अस्सल मराठी बोलतो पण आम्ही हिंदू आहोत. मग तसेच सगळेजण आम्ही एकत्र इकडे आलेलो आहोत, गुण्यागोविंदाने नांदतो आहोत. त्या गुण्यागोविंदामध्ये म्हणजे आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त खाऱ्या पाण्याची सवय आहे, खाऱ्या पाण्याची सवय आम्हाला जास्त आहे, कारण माझा पण जन्म मुंबईतलाच आहे. तर आमच्या सुखात मीठ कालवण्याचा प्रयत्न करू नका, आम्ही मिठागरं निर्माण करणे लोक आहोत.
तर असेच एकजुटीने राहा. कृष्णा, खरंच तुला पण धन्यवाद देतो, जागरूकपणाने काम करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.